जनतेचे प्रश्न विधिमंडळात मांडून ते सोडवणे आमदार खासदारांचे कर्तव्य आहे. असे असताना आपले आमदार खासदार एलईडी आणि पर्सनेट मच्छीमारी करणाऱ्या परराज्यातील मच्छीमारांकडून पैसे घेणार असतील तर या गोष्टींचा सर्वत्र तीव्र शब्दात निषेध व्हायला पाहिजे. अशा लोकप्रतिनिधींना लोकप्रतिनिधी म्हणून घ्यायला लाज वाटायला पाहिजे. हे लोकांचे लोकप्रतिनिधी आहेत की शोषणकर्ते आहेत, अशा शब्दात माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी शिवसेनेच्या आमदारांवर खासदारांवर टोक डागली. आगामी निवडणुकीत येथील गोरगरीब मच्छीमार शिवसेनेच्या या लोकप्रतिनिधींना धडा शिकवतील असा विश्वास देखील राणेंनी व्यक्त केला आहे. पारंपरिक मच्छीमार ठरवतील ती स्वाभिमानची भूमिका असेल असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले आहे.
आमदार खासदार हे मच्छीमारांना जनतेचे प्रश्न लावून धरायला पाहिजे, विधानसभेमध्ये प्रश्न उचलायला पाहिजे. आज मच्छीमारांचा दुष्काळ आहे. एल ई डीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इकडची मच्छीमारी बंद आहे. परराज्यातले मच्छीमार येतात, दीडशे दोनशे बोटी एकाच वेळी येतात आणि मासेमारी करून जातात. आपल्या मच्छीमारांना काय मिळत नाही. आपल्या मच्छीमारांनी बोटीवर काढून ठेवलेल्या आहेत आणि अशा वेळेला आपलेच आमदार खासदार एल ई डी मच्छीमारी करणाऱ्या परराज्यातील मच्छीमारांकडून पैसे घेणार असतील तर या गोष्टीचा तीव्र शब्दात निषेध व्हायला पाहिजे सर्वत्र. आणि अशा लोकप्रतिनिधीला लोकप्रतिनिधी म्हणून घ्यायला लाज वाटायला पाहिजे. हे लोकांचे प्र-, लोकप्रतिनिधी आहेत का लो-, लोकांचे शोषण करते आहेत, हा आता प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. त्या मच्छीमारांची उपासमार होते आहे, मासेमारी करू शकत नाहीत एल ई डीच्या मासेमारीमुळे. असे सर्व मच्छीमार यावेळेला या लोकप्रतिनिधींना शिवसेनेच्या धडा शिकवतील असं मला स्वतःला वाटतं. एल ई डीच्या विरोधात माझी भूमिका, एल ई डीच्या विरोधात. पारंपरिक मच्छीमार ठरवतील ती भूमिका.